Hello everyone, Jai Shivray. Myself Sanika. Welcome back to all about Skillpaisa 30 day series. आज आहे डे 4. तर आजच्या आपण डे 4मध्ये बघणार आहोत की स्किल पैसामध्ये शिकून तुम्ही पैसे कसे कमवू शकता. हजारो लोक आज या प्लॅटफॉर्मवरती शिकतायत आणि त्याचवेळी अर्निंगसुद्धा जनरेट करतायत. मागच्या part madhe आपण स्किल पैसा म्हणजे काय बघितलंच होतं. तर स्किल पैसा हा डिजिटल ई लर्निंग प्लॅटफॉर्म आहे, जिथे तुम्ही आजच्या काळात लागणारे डिजिटल हाय डिमांडिंग स्किल्स इकडे शिकू शकता. Social media growth, video editing mastery, त्याचबरोबर रील्स मास्टरी आणि डिजिटल मार्केटिंग एटसेट्रा टाईपचे तुम्ही इकडे डिजिटल स्किल शिकता. तुम्हाला प्रॅक्टिकल ट्रेनिंग इकडे मिळते. प्लॅटफॉर्मचा वेगळेपणा असा की तुम्ही इथे शिकत शिकतच अर्निंगसुद्धा करू शकता. आपण आता बघूयात की स्किल पैसामध्ये पैसे कसे मिळतात. तर स्किल पैसामध्ये दोन प्रकारे तुम्ही पैसे कमावू शकता. पहिलं म्हणजे तुम्ही जे तुमची लर्निंग जर्नी शेअर करता, तेव्हा इतर पर्सन तुमची जर्नी बघून इन्स्पायर होऊन तुमच्यासोबत हे स्टार्ट करतात, तेव्हा तुम्हाला प्रमोट केलेले इन्कम मिळते. त्याचबरोबर इकडे दुसऱ्या टाईपची इन्कम म्हणजेच फ्रीलान्सिंग, म्हणजेच की तुम्हाला इकडे ज्या तुम्हाला स्किल्स मिळत आहेत, example of content creation, reels mastery, handling, त्यानंतर रील्स एडिटिंगच्या सर्व्हिसेस, तुम्ही अशा टाईपच्या सर्व्हिसेस सोशल मीडियावरती अनेकांना प्रोव्हाइड करून पण ही फ्रीलान्सिंगची इन्कम जनरेट करू शकता. जसं की पहिलं बघितलं की आपण प्रमोशन इन्कम तुम्ही इकडे कमवू शकता. जे तुम्ही कोर्सेस वगैरे सोशल मीडियावरती प्रमोट करता, त्या बदल्यात तुम्हाला कंपनी डायरेक्ट 70 ते 80% कमिशन प्रोव्हाइड करते. दुसरं आहे, त्या स्किल शिकून तुम्ही फ्रीलान्सिंगसुद्धा करू शकता. एक्झाम्पल ऑफ तुम्ही ज्या स्किल शिकत आहात त्याच्या सर्व्हिसेस देऊन पण एक चांगली जनरेट करू शकता. आपण बघणार आहोत की पहिल्या टाईपची इन्कम म्हणजेच प्रमोशन इन्कम. जर लोकांना तुमची रिअल जर्नी बघायला आवडते, तर तुम्ही पहिल्यांदा इकडे स्टार्ट केल्यानंतर पहिली रील कशी बनवली, ती एडिट कशी केली आणि त्या गोष्टी प्रॅक्टिकली कशा अप्लाय केल्या, ह्या तुम्ही थोडक्यात सोशल मीडियावरती शेअर करायच्या असतात. आणि त्या गोष्टी बघून इतर तुमच्याकडून इन्फ्लुएन्स होऊन तुमच्यासोबत ते स्टार्टअप करतात. प्रक्रियेत तुम्हाला कंपनीकडून रिवॉर्ड मिळतो, म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला कंपनीकडून कमिशन मिळते. त्यालाच ॲफिलिएट प्रोग्राम किंवा पहिल्या टाईपची प्रमोशनची इन्कम बोलतात. म्हणजेच showing your progress, not perfection. म्हणजे तुम्ही जे ट्राय करत गेला आतापर्यंत, पहिल्यापासून जे तुम्ही गोष्टी शिकत आहेत, तर पहिल्यापासूनच कोणी परफेक्ट नसतं. तर तुमचं जे प्रोग्रेस आहे ते लोकांना तुमची रिअल जर्नी पाहायला आवडत असते. त्याच्यामुळे सोशल मीडियावरून तुम्ही अशा टाईपची इन्कम जनरेट करू शकता. आता आपण बघूयात की स्किल पैसामध्ये शिकलेले स्किल्स तुम्ही प्रॅक्टिकली अप्लाय करून फ्रीलान्सिंगच्या जर्नीमधून कशी इन्कम जनरेट करू शकता. तर मेन म्हणजे सोशल मीडियावरती तुम्ही जसं एक्झाम्पल ऑफ घ्या, व्हिडिओ एडिटिंग, कंटेंट क्रिएशन किंवा लोकांचे इंस्टाग्रामचे अकाउंट मॅनेजमेंटचे काम, तुम्ही अशा टाईपच्या सर्व्हिसेस देऊन सुद्धा त्या ठिकाणाहून चांगली इन्कम जनरेट करू शकता. म्हणजे ह्या स्किल्स आजकाल मार्केटमध्ये, बिझनेसमध्ये सगळ्यांनाच लागत असतात की रील एडिटिंग वगैरे कसे करायचे, ह्याच्या सर्व्हिसेस खूप ट्रेंडिंगला आहे. आणि त्याचबरोबर कंटेंट क्रिएशन, म्हणजेच की स्किल पैसामध्ये लर्निंग हे एक लाईफ टाईम तुमचा इन्कम सोर्स बनू शकतो या ठिकाणी, जर तुम्ही स्किल्स वगैरे शिकत असाल तर. थोडक्यात की स्किल पैसा हा अर्निंग करण्याचा एक मार्ग आहे, ज्यामधील स्किल तुम्ही शिका, प्रॅक्टिकली अप्लाय करा, लोकांसोबत शेअर करा आणि अशा टाईपची तुम्ही इन्कम जनरेट करू शकता. तर आता आपण बघितलं की स्किल पैसामध्ये तुम्ही इन्कम सोर्स कसा जनरेट करू शकता.
तर पहिलं होतं की जे तुम्हाला इकडे स्किल्स वगैरे मिळत आहेत ना, ते तुम्ही फक्त इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, फेसबुक या ठिकाणी म्हणजे सोशल मीडियाचा थोडक्यात उपयोग करून या ठिकाणी प्रमोशन करू शकता. तुम्हाला कंपनीकडून रिवॉर्ड मिळते, म्हणजेच थोडक्यात तुम्हाला कमिशन कंपनी प्रोव्हाइड करते. ते पूर्ण Skillpaisa platform तुम्हाला 70 ते 80% कमिशन प्रोव्हाइड करत असतो. ह्याच्यामध्ये पॅसिव्ह लेवल 2 पण आहे, म्हणजेच तुम्ही या ठिकाणी जर काम करत नसाल तरी पण तुम्हाला पॅसिव्ह इन्कम 2 लेवलमध्ये प्रोव्हाइड केली जाते. थोडक्यात नॉन वर्किंग इन्कम पण इकडे मिळत आहे, सोबतच तुमचा ॲक्टिव्ह इन्कम म्हणजेच तुम्ही जे प्रमोशनचं वर्क करणार आहात सोशल मीडियावरती ते पण तुम्हाला या ठिकाणी मिळत आहे. आणि दुसरं आपण बघितलं की फ्रीलान्सिंगची जर्नी तुमची, म्हणजे थोडक्यात की ज्या तुम्हाला स्किल्स इकडे मिळत आहेत, जसं की content creation, video editing, reels कशा एडिट करायच्या, सोशल मीडियाचे अकाउंट वगैरे मॅनेज करणे, इंस्टाग्रामवरती कशी ग्रोथ करायची, यूट्यूब मास्टरी, वेबसाईट डेव्हलपमेंट आणि भरपूर अशाच अजून स्किल्स आहेत की ज्या शिकून तुम्ही सोशल मीडियावरती तुमची फ्रीलान्सिंगसुद्धा तुम्ही स्टार्ट करू शकता. तर पहिल्यामध्ये प्रमोशनची इन्कम पण तुम्हाला जनरेट होते आणि ज्या तुम्ही स्किल्स प्रोव्हाइड करून लोकांना फ्रीलान्सिंग वगैरे पण स्टार्टअप करू शकता. म्हणजेच तुम्ही Skillpaisa प्लॅटफॉर्मवरती 2 ते 3 टाईपमध्ये इन्कम जनरेट करू शकता. तुम्ही ज्या मेंटरला तुमचे एनरोल झाला आहात तर तुम्हाला त्यांनी काही ग्रुप्सला ॲड केलेलं असतं, त्यासोबतच कंपनीचे ग्रुप्स पण असतात, तिकडे डेली ॲक्टिव्हिटी काही होत असतात, पण आपण नवीन असल्यामुळे त्याकडे दुर्लक्ष करतो. तर ही आपली सर्वात मोठी चूक आहे. तुम्ही पण जसे बाकीचे मेंबर्स त्याच्यामध्ये ॲक्टिवली रिस्पॉन्स देत आहेत, आपल्या गोष्टी शेअर करत आहेत, तसं तुम्ही पण करायचं आहे. जर का Skillpaisa तुम्हालाही स्टार्ट करायचा असेल तर डिस्क्रिप्शन एकदा नक्की चेक करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला हे माझे पूर्ण जे सिरीज चालले आहे ते जर हेल्पफुल वाटत असेल, नवीन काय शिकण्यासारखं वाटत असेल तर सबस्क्राईब एकदा नक्की करा. Thank you for watching.